नमस्कार मित्रांनो, आपण व्यावहारिक व्यवसाय करत असताना किंवा देवधर्म या बाबतीत आपण जेव्हा गांभीर्याने विचार करत असतो किंवा एखादा संकल्प पूर्ती व्हावी यासाठी व्रतोपास आपण करत असू, एखादा धार्मिक विधीही करत असू, पण तो विधी करत असताना आपण त्याविषयी हा हेतू ठेवून करत असू किंवा ही गोष्ट त्या कर्मामध्ये, त्या धार्मिक विधीमध्ये आपली नसेल तर मग त्याविषयीचं पूर्ण फल आपल्याला प्राप्त होत नाही. धार्मिक विधी करत असताना ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची असते, ती सांभाळली पण पाहिजे, त्याची निगा पण राखली पाहिजे. तोच विषय अध्यात्माबाबतीत आहे. अध्यात्माबाबतीत श्रवण, कीर्तन, प्रवचन आदी आपण श्रवण करत असतो, पण ते करत असताना त्याविषयी तद्रूप होत असताना आपली जर ही गोष्ट परिपूर्ण नसेल तर मग ते अध्यात्म श्रवणाची फलप्राप्ती होत नाही. धार्मिक विधी बाबतीतही हा विषय महत्त्वाचा असतो. तो विषय नसेल तर मग श्रद्धा भाव नसतो आणि मग आपल्याला फलप्राप्ती होत नाही. मग आपण देवतांविषयी अकारण गैरसमज निर्माण करून घेत असतो. तर तो विषय म्हणजे अध्यात्म आणि धार्मिक विधी हा भावनेविना प्राणहीन मानला जातो. कुठलाही अध्यात्म क्षेत्रात असो आणि त्या आध्यात्मिक क्षेत्रामधील कथा प्रसंगा अनुरूप आपली भावभावना, सहज संवेदना त्या देवतांप्रती जागृतच होत नसेल, म्हणजे सहज संवेदना म्हणजे ती भावना निर्माणच होत नसेल तर मग ते असं अध्यात्म हे प्राणहीन मानलं जातं. कारण देवधर्माबाबतीत ज्या काही कथा आहेत त्या मनुष्य प्राण्याच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी आहेत आणि त्या कथा अनुरूप आपल्यामध्ये जर ती संवेदना जागृत होत नसेल, ती भावना निर्माणच होत नसेल तर मग ते अध्यात्म प्राणहीन मानलं जाईल, प्राणहीन मानलं जातं. कारण सहज संवेदना त्या देवतांप्रती जागृत होणं आवश्यक असतं, त्यालाच अध्यात्म म्हणतात, त्यालाच भावभावना म्हणतात. ते नसेल तर मग अध्यात्म प्राणहीन मानलं पाहिजे. आणि त्याही पुढे आपण जे काही धार्मिक विधी करतो तो धार्मिक विधीमध्ये जो काही अर्चन क्रम असेल, पूजन अर्चन करत असताना आपण भावने विरहित करत असू, भावना आपल्यामध्ये निर्माण होत नसेल, देवता ती पूजा अर्चना स्वीकार करते आणि मी समर्पण भावनाने अर्पण करतोय, देवता स्वीकार करते, ही भावना त्या उपचारात दृढ नसेल तर मग ते केवळ यंत्रवत क्रिया ठरते, म्हणजे ते कर्मकांड ठरतं. मग अशा कर्मकांडातून ते कर्मकांड प्राणहीन मानलं पाहिजे. आणि भावना प्रधान कर्म आहे. कुठलाही गोष्ट, धार्मिक विधी किंवा अध्यात्म हे भावना प्रधान आहे.
त्यामुळे भावना असेल तर भगवंत दूर नाही, भगवंताची प्राप्ती तात्काळ आहे. पूजन करणारा अर्चक आणि अर्चकामध्ये कुठलीही दुरी राहत नाही, तात्काळ भगवंत प्राप्ती होती. ती तेवढी समर्पण भावना देवतांप्रती जागृत होणं गरजेचं असतं. आणि मग भावनेविना जर आपण पूजन केलं देवतांचं, ती केवळ यंत्रवत क्रिया ठरते. देहाच्या माध्यमातून क्रिया केली जाते, त्या ठिकाणी मनाचा समर्पण भावना नाही, त्यामुळे ते अर्चन यंत्रवत ठरतं. बाह्यांगाने आपण साधारण विचार केला की मूर्ती उपासना ही बाह्यांगा आहे असं मांडलं एक वेळ, तर तिचे उपचार हे भावनेने केल्यानंतर आपल्याला त्या मूर्तीच्या माध्यमातून निर्गुण निराकार भगवंताची प्राप्ती होणार आहे. मूर्ती स्वरूप हे तुमची त्या देवतांप्रती एकाग्रता निर्माण करणारी आहे. म्हणजे मूर्तीपूजन हे व्यर्थ नाही, मूर्तीपूजन माध्यम आहे. मूर्तीपूजनातून तुमची एकाग्रता त्या भगवंताप्रती निर्माण होऊन व्यापक भगवंत कसा आहे याची प्रचितीची पहिली पायरी म्हणजे अर्चन क्रिया, म्हणजेच मूर्तीपूजन. ही मूर्ती माध्यम ठरते, ती भगवंताप्रती म्हणजे जीवात्म्याला परमात्म्याशी जोडणारा विषय कुठला असेल तर ती मूर्ती, ती प्रतिमा असते. मग तिचं पूजन अर्चन भावभावनेने केल्यानंतरच तुम्हाला देवतांप्रती भावना श्रद्धा निर्माण होऊन मग तुम्हाला एकाग्रता निर्माण होऊन तिथून पुढे निर्गुण निराकाराची प्रचिती यायला लागते. असं प्रापंचिकाच्या दृष्टीने मूर्तीपूजन योग्य आहे, कारण निर्गुण निराकार भगवंत सृष्टीत सर्वत्र व्याप्त भगवंत बघण्याची दृष्टी इतकी सक्षम प्रापंचिकाची नसते. त्यांच्यासाठी हा व्रतोपासन आधी आचरण करून मूर्तीपूजन यानंतर एक एक पायरीने भगवंताची प्राप्ती आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हणून कुठलाही धार्मिक विधी करत असताना ती अर्चन क्रिया भावनेने केली पाहिजे. भावनेविना केलं तर मग यंत्रवत क्रिया ठरते. अध्यात्म श्रवणाबाबतीतही भगवंताचे जे काही प्रसंग असतील, जे काही युद्ध प्रसंग असतील, करुण प्रसंग असतील, त्यावेळी तुमची ती मनोअवस्था किंवा सहज संवेदना त्या भगवंताप्रती जागृत होणं यालाच भावना म्हणतात. ही निर्माण झाली की तुमच्या अंतरामध्ये भगवंताप्रतीची श्रद्धा वाढत जाते. आणि मग केवळ कर्म करायचं म्हणून केल्यानंतर ते यंत्रकर्म ठरतं, त्यातून निष्पन्नताही कमी प्रमाणात असते. अर्चन क्रियेची फलप्राप्ती आहे, परंतु जी संकल्पसिद्धी आहे त्यामध्ये विलंब होतो. कारण देव भावाचा भुकेला असं म्हटलं जातं. संत एकनाथ महाराज भावतोची देव असा प्रकारचं निरूपण आहे. म्हणून भगवंताच्या क्रिया किंवा अध्यात्म हे प्राणहीन असतं, जिथे भावनाच नसते, देवतांप्रती भावना नसेल तर मग या गोष्टी भावनेविन होतात. म्हणून भगवंताचं कार्य करत असताना देवतांप्रतीची भावना उत्पन्न करणं आणि त्याला जोडीला नामस्मरण करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. याविषयी आपण संवाद साधला. पुन्हा नवीन विषयासह भेटू. धन्यवाद.